आता ही लढत राजेश लाटकर विरुद्ध राजेश क्षीरसागर न राहता आमदार सतेज पाटील जे काँग्रेसचे नेते आहेत, स्थानिक आमदार सतेज पाटील विरुद्ध महायुती अशी ही लढत होते.
या मतदारसंघामध्ये होणारी जी लढत आहे ती नाट्यपूर्ण म्हणण्यापेक्षा हाय व्होल्टेज लढत ठरेल असं Kolhapur जिल्ह्यातल्या दहा मतदारसंघामधील जाणकारांचा अंदाज आहे. त्या अनुषंगाने असणारे या ठिकाणच्या पेठा पेठामधील असलेलं Rajkaran या सुद्धा या मतदानावर कोणत्या पद्धतीनं परिणाम करतात याचं उत्तर आपल्याला उत्तरच्या विधानसभा निवडणुकीचे म्हणजे मतदानानंतर म्हणजे निकालापर्यंतच आपल्याला ऐकावयास मिळेल.
काँग्रेसच्या कार्यालयावरती ज्या पद्धतीने हल्ला केला, महायुती काही प्रमाणात पुढे गेल्याचं पाहायला मिळते.
Kolhapur म्हणजे काय हे सगळ्या देशाला माहित आहे, Maharashtra ला माहित आहे. म्हणजे क्रिकेट वेड्या देशात फुटबॉल प्रेमी शहर हिंदुत्ववादी का पुरोगामी या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न सुद्धा राजकीय मंडळी करतात.
नमस्कार, मी अमोल गाडगे, Kolhapur टीव्ही मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही आहोत Kolhapur च्या रंकाळ्यावरती. ज्या मतदारसंघामध्ये हा रंकाळा येतोय म्हणजे कोल्हापूर उत्तर, इथं आता आपण आहोत. या कोल्हापूर उत्तरचं काय उत्तर आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत पत्रकार मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्याचं कोल्हापूर उत्तरचं उत्तर काय. माझ्यासोबत आहेत पत्रकार रणधीर पाटील सर, संपादक राजेंद्र कुमार चौगले सर, पत्रकार शेखर पाटील सर आणि पत्रकार विजय पाटील सर. सर्वांचं सहर्ष स्वागत. काय आहे नेमकं Kolhapur चं उत्तर, काय सांगू शकाल सर?
अमोल, आता आपण जे Kolhapur उत्तर बद्दल चर्चा करतोय त्याच्यात लढत आहे उद्धव शिवसेना शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर म्हणजे महायुतीचे जे उमेदवार आहेत ते विरुद्ध अपक्ष काँग्रेस पुरस्कृत उमेदवार किंवा महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर यांच्यात. पण जे मागच्या पंधरा दिवसात ज्या घडामोडी झाल्या, ज्या राज्यानं घडामोडी बघितल्या त्याच्यात असं दिसतंय की आता ही लढत राजेश लाटकर विरुद्ध राजेश क्षीरसागर न राहता आमदार सतेज पाटील जे काँग्रेसचे नेते आहेत, स्थानिक आमदार सतेज पाटील विरुद्ध महायुती अशी ही लढत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इथं आता पहिल्यांदाच काँग्रेसचं चिन्ह नाही आहे, इथं प्रेशर कुकर आहे आणि प्रेशर कुकर चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांचा काँग्रेसचा जो पारंपरिक वोटर आहे त्यांना एक जवळ आणण्यासाठी, मतं खेचण्यासाठी काँग्रेसला महाविकास आघाडीला खूप कष्ट करावे लागतील असं दिसतंय.
बरोबर.
धन्यवाद.
त्यानंतर आपण जाणून घेऊयात संपादक राजेंद्र कुमार चौगले यांच्याकडून. सर, काय सांगाल?
नमस्कार अमोल. उत्तरचा मतदारसंघ प्रामुख्यानं पहिल्या दिवसापासून अगदी राज्याच्या राजकीय वातावरणात चर्चेला चर्चेला आलेला होता. आता या मतदारसंघातल्या ज्या काही मध्यंतरी नाट्यपूर्ण ज्या काही घडामोडी झाल्या त्या सर्व सर्व सर्वांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आता त्याच्या पुढे बरंचसंच काही इतकं पुढे गेलेलं आहे की आता या उत्तर मतदारसंघाचा नेमका अंदाज आणि मतदारांचा कौल काय आहे हे आता समजण्यास तेवढंसं अजून काही वातावरण नाही आहे. तरी देखील या मतदारसंघाचा विचार करता हा शहराचा तोंडवळा असणारा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये सहभागी असणारे शहरातील एकूण सत्तावन्न महानगरपालिकेचे प्रभाग, या प्रभागामधील आजी माजी नगरसेवकांची भूमिका नेमकी या मतदानापर्यंत काय राहणार आहे याच्यावरच पुढची जय पराजयाची गणित अवलंबून राहणार आहे. कारण गेल्या काही म्हणजे पाच वर्षापासून या मतदारसंघात महायुतीकडून शिवसेनेचे शिंदे गटाचे राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केलेली तयारी आणि ऐनवेळी काँग्रेस पुरस्कृत म्हणून राजेश लाटकर यांची आलेली उमेदवारी याचा जर विचार केला आपण तर ही उमे ही जी लढत आहे ती खूप चर्चेला आणणारी लढत ही दिसत दिसत आहे. एकूणच काय की या मतदारसंघामध्ये होणारी जी लढत आहे ती नाट्यपूर्ण म्हणण्यापेक्षा हाय व्होल्टेज लढत ठरेल असं Kolhapur जिल्ह्यातल्या दहा मतदारसंघामधील जाणकारांचा अंदाज आहे. पण मला व्यक्तिशः वाटतं की ही लढत संपूर्ण राज्याच्या दृष्टिकोनातून अतिशय लक्षवेधी ठरेल. नगरसेवकांची भूमिका, त्यांचं प्रत्येक ठिकाणी असलेलं छोटं छोटं गट, आजी माजी नगरसेवक जे आहेत किंवा काही नगरसेवक जे माजी नगरसेवक आहेत की ज्या नगरसेवकांचा स्वतःचा म्हणून एक वैयक्तिक गट आहे, पक्षापेक्षा त्यांचे वैयक्तिक गट आहेत, त्या अनुषंगाने असणारे या ठिकाणच्या पेठा पेठामधील असलेलं Rajkaran या सुद्धा या मतदानावर कोणत्या पद्धतीनं परिणाम करतात याचं उत्तर आपल्याला उत्तरच्या विधानसभा निवडणुकीचे म्हणजे मतदानानंतर म्हणजे निकालापर्यंतच आपल्याला ऐकावयास मिळेल.
धन्यवाद सर. आता आपण जाऊया पत्रकार शेखर पाटील सरांच्याकडे. सर, काय आता पेठान पेठांवरती सगळे डिपेंड आहे, नगरसेवक आहेत, काय सांगाल Kolhapur उत्तर विषयी?
नक्कीच खरं तर पेठा पेठांमधलं Rajkaran तर उत्तरमध्ये आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जवळपास सत्तावन्न एक प्रभाग जे आहेत ते या संपूर्ण शहरात येतात आणि त्या मतदारसंघात प्रामुख्याने येतात. आपण जर ही संपूर्ण उत्तरची लढाई बघितली तर सर्वात पहिला राजेश लाटकर यांना उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर त्यांना विरोध जो आहे तो अनेकांनी केला, ज्यामध्ये प्रामुख्यानं सर्वात पुढे होते ते सचिन चव्हाण, जे काँग्रेसचे गेल्या अनेक वर्षांपासून ज्या घरामध्ये काँग्रेसचं अध्यक्षपद राहिलेलं आहे ते सचिन चव्हाण देखील सुरुवातीला त्यांच्या विरोधात जाताना पाहायला मिळालं. काँग्रेसच्या कार्यालयावरती ज्या पद्धतीने हल्ला केला, त्यानंतर उमेदवारी बदलापर्यंत ही सगळी घडामोडी गेल्या. मधुरिमा राजेंना ही सगळा घटनाक्रम आपल्या सर्वांना माहित आहे. मात्र एक प्रश्न हा येतो की ज्या पद्धतीनं राजेश लाटकर यांना विरोध झाला होता सुरुवातीला, तो विरोध शमवण्यामध्ये आता सतेज पाटलांना यश येते का हे पाहणं गरजेचं आहे. कारण जवळपास सव्वीस ते सत्तावीस जणांनी नगरसेवक असू देत, पदाधिकारी असू देत, त्यांनी सहीचं एक पत्र दिलं होतं की राजेश लाटकर या ठिकाणी उमेदवार नको आहे. त्यामुळं ती त्यांची नाराजी जी आहे ती दूर करण्यामध्ये सतेज पाटील कशा पद्धतीने यशस्वी होणार हे देखील महत्त्वाचं आहे. कारण त्यांच्या नाराजी दूर करण्याशिवाय ही निवडणूक काँग्रेस असू दे, जे अपक्ष आता खरं तर निवडणूक लढवत आहेत, ती जिंकणं तशी सोपी असणार नाही. त्यामुळं निश्चितच एक आव्हानात्मक ही लढाई म्हणावी लागेल. आपण जर बघितलं तर ज्या मुद्द्यांवरती ही निवडणूक जाणं अपेक्षित होतं ती मुद्दे सध्या पाहायला मिळत नाहीत. मात्र सध्या ही निवडणूक जी आहे ती महायुती विरोधात महाविकास आघाडी अशाच पद्धतीची लढाई आहे. जसं सर म्हटले की राजेश लाटकर विरुद्ध राजेश क्षीरसागर अशी ही लढाई सध्या तरी दिसत नाही. मात्र या ठिकाणी ही लढाई पक्ष पातळीवरतीच जाताना पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे की दक्षिणची जास्त चर्चा Kolhapur आत व्हायची, एकीकडे धनंजय महाडिक आणि बंटी पाटील, मात्र यावेळी मात्र लढाई जी आहे ती उत्तरवरती जास्त केंद्रित झाल्याचं पहिल्या दिवसापासूनच पाहतोय, जेव्हापासून निवडणुका सुरुवात झाल्या, जाहीर झाल्या. पण त्यामुळे नक्कीच हे सव्वीस सत्तावीस नगरसेवकांनी ज्या सह्या केल्या होत्या, जे ला राजेश लाटकर म्हणतात खोट्या सह्या होत्या, त्या खरंच खोट्या असतील तर त्यांच्यासाठी पुढची कशा पद्धतीने गणित या मतदारसंघात होणार हे गरजेचं आहे पाहणं. त्यामुळे नक्कीच आता सर जसं म्हटले की आता अजूनही वातावरण सध्या पाहा जसं पाहिजे होतं तसं तापताना पाहायला मिळत नाही, मात्र पुढं आज जसजसा हा प्रचार जाईल तसतशी अनेक घडामोडी घडणार आहेत. सध्या तरी या ठिकाणी अनेक मुद्द्यांवरती महायुती जी आहे ती ज्या घटनाक्रम घडलेला आपण पाहतोय, त्यामुळे महायुती काही प्रमाणात पुढे गेल्याचं पाहायला मिळते. जसं चिन्ह पोहोचवण्यासाठी देखील त्यांना खूप प्रयत्न करावा लागणार आहे. जे चिन्ह पंधरा दिवसांच्या या प्रचारामध्ये कितपत पोहोचवणार हे देखील गरजेचं, कारण हात हे चिन्हच या ठिकाणून गायब झालेले आहे. त्यामुळे त्यांना सुरुवातीपासूनच चिन्ह जे आहे ते पोहोचवणं गरजेचं आहे, तळागाळापर्यंत चिन्ह पोहोचवणं गरजेचं आहे. त्यामुळे ही एक आव्हान जे आहे ते त्यांच्या पुढे असणार आहे. ते आव्हान कशा पद्धतीने पेलणार आणि ते लोकांपर्यंत पोहोचणार यावरतीच ही सगळी गणिते अवलंबून असतात.
बरोबर, नक्कीच सर, धन्यवाद. आव्हानात्मक लढाई असेल असं सरांचं मत आहे. आपण आता जाऊया पत्रकार विजय पाटील सरांच्याकडे. सर, काय सांगाल?
अमोल, <clears throat> आता माझ्या सहकारी पत्रकार मित्रांनी बऱ्यापैकी माहिती दिली आहे, मी त्यातला वेगळा काय मुद्दा येतो ते सांगेन तुला. आपण Kolhapur ची चर्चा करत असताना Kolhapur म्हणजे काय हे सगळ्या देशाला माहिती आहे, Maharashtra ला माहिती आहे. म्हणजे क्रिकेट वेड्या देशात फुटबॉल प्रेमी शहर अशी इथली ओळख आहे. म्हणजे नेहमी एक वेगळा विषय असतो Kolhapur मध्ये. राजकारणात पण तसंच आहे. आपण कोल्हापुरी चप्पल सगळ्यांना माहिती आहे, दूध कट्टा मशीनचा माहिती आहे, मिरची माहिती आहे. Kolhapur चे जे जे रंग आहेत, म्हणजे Kolhapur आज आपण रंकाळ्यावर आहे, Kolhapur चा रंकाळा माहिती आहे. तर Kolhapur चे जे जे फ्लेवर आहेत ते सगळे फ्लेवर ह्या मतदारसंघात आहेत. इथली लोक, जसं मगाशी सहकार्याने आमच्या सांगितलं की पेठांमधलं राजकारण आहे, कसबा बावडा एक अलगसा वोट बँकेचा विषय आहे, सदर बाजारांपासून कदमवाडी, भोसलेवाडी, जाधववाडी एक वेगळा पॉकेट आहे. या सगळ्यांमध्ये हे नक्की आहे आता की ही लढत किती महत्वाची आहे. Kolhapur विधानसभेचा गड कुणाचा हे राज्यातल्या मुख्यमंत्र्यांपासून विरोधी पक्षनेत्यांपर्यंत सगळ्यांना हवं आहे. तर याचं कारण तुला लक्षात येईल की Kolhapur आत पहिल्यांदाच प्रियंका गांधी येतात, प्रियंका गांधींची सभा होते. म्हणजे महाविकास आघाडीनं विशेषतः काँग्रेस आणि विशेषतः काँग्रेसचे नेते जे आहेत सतेज पाटील यांनी किती मनावर हा गड घेतला असेल किंवा हा हा विधानसभा मतदारसंघ घेतला असेल बघ. आणि दुसऱ्या बाजूला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुद्धा येतात. म्हणजे Kolhapur सारख्या मतदारसंघावर आपलं वर्चस्व असावं का, तर Kolhapur वर्चस्व Kolhapur वर वर्चस्व असलं की इतर आसपासच्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या इतर मतदारसंघांवर आणि Sangli आणि साताऱ्यासारख्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा एक प्रकारचा मेसेज देता येतो. म्हणून सातत्यानं सोशल मीडियावर चर्चा काय होते तुझ्या लक्षात येत असेल की महायुतीच्या बाजूचे लोक म्हणतात की हा हिंदुत्ववादी बालेकिल्ला आहे, त्याचवेळी महाविकास आघाडीची मंडळी म्हणतात की हा पुरोगामी बालेकिल्ला आहे. तर हिंदुत्ववादी का पुरोगामी या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न सुद्धा राजकीय मंडळी करतायत. पण मला इथल्या लोकांबद्दलच एक आहे, इथले लोक मात्र अशा कुठल्या गोष्टींमध्ये पडत नाहीत. इथले लोक योग्य निर्णय घेतात. आम्ही यापूर्वी आपण या व्यासपीठावर Kolhapur टीव्हीचे आलेलो त्यावेळी आम्ही तुम्हाला सांगितलेलं की कोल्हापूरकर काय पाडायचं कुणाला ठरवतात. आता आम्ही सांगू शकत नाही की त्यांनी काय ठरवलंय, पण नक्की आणखी चार पाच सहा दिवसानंतर कोल्हापूरचं दिशा स्पष्ट होऊ शकते आणि कोल्हापूरकरांच्या मनात काय हे कळू शकतं. पण हे नक्की आहे की यामध्ये पहिल्यांदाच हात हे चिन्ह नाही या विधानसभा मतदारसंघात, आणि हात चिन्ह नसल्यामुळं धनुष्यबाण वर्सेस जे काही राजेश लाटकर जे पुरस्कृत उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, विशेषतः काँग्रेसचे, यामुळे काय झालंय सतेज पाटलांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आणि महायुतीचे म्हणजे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत राजेश क्षीरसागर यांच्या सुद्धा प्रतिष्ठेचा हा प्रश्न आहे. त्यामुळे इतकी घमासान युद्ध, राजकीय युद्ध होईल की आपल्याला वाट पाहावी लागेल. पण हे नक्की आहे की कोल्हापूरचं उत्तर कोल्हापूरकर नक्की देतील.
धन्यवाद सर. म्हणजे कोल्हापूरकर Kolhapur हिसका दाखवणार मतदानाच्या रूपात. धन्यवाद. पूर्ण संपूर्ण जे या टीमचं, पत्रकार मंडळींचं खूप छान माहिती दिलीत. उन्हाचा ताव असताना कोल्हापूरमध्ये वातावरण तापलेलं आहे आणि आम्ही गारवा घेण्यासाठी रंकाळ्यावरती आलेलो. छान विस्तृतपणे माहिती आपल्याला या सगळ्यांनी दिलेली आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आणि निष्पक्ष आणि सखोलात्मक माहितीसाठी, चर्चेसाठी आम्ही असेच विषय घेऊन येऊ. धन्यवाद. पाहत रहा Kolhapur TV आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Kolhapur TV. धन्यवाद.